मी keryon मार्गदर्शक मुन्ना मनियार. आज आपण आलो आहे आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट तपासण्यासाठी. तर आज या ज्या ठिकाणी आलो आहे आपण त्या ठिकाणी या दादांना यांचं नाव विचारूया पहिल्यांदा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव आपलं?
मी मच्छिंद्र गाडगे.
ओके. आपल्या ह्या ठिकाणी काय परिस्थिती होती कांद्याची आपण ज्या वेळेला Oniton केरॉनचं प्रोडक्ट वापरलं नव्हतं? तर
त्यावेळेस सर हे इतका लोळा होता, याच्यामध्ये कांदे येईल म्हणून काही गॅरंटीच आमची नव्हती, खात्री गॅरंटीच नाही.
ओके, म्हणजे शेतामध्ये फार मोठ्या प्रमाणात लोळा होता.
हो.
हो, ठीक आहे. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता यांच्या शेतामध्ये लोहाळ्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतं. हे इथे त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय, काही वाफ्यांमध्ये यांनी कांदे लागवड केलेली नाही, त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय लोहाळ्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतं. ठीक आहे. हे ज्या वेळेला लागवड केली, लागवडीच्या वेळेला परिस्थिती कशी होती कांद्याची?
लागवडीच्या वेळेस परिस्थिती अशी होती का कांदा येईल म्हणून शक्यताच कमी होती फार.
ओके. आणि
ज्यावेळेस तुमचं ते Oniton घेतलं, ते सोडलं, तिथून पुढं कांदे चांगले व्यवस्थित झाले, बऱ्यापैकी झाले कांदे.
ओके, म्हणजे Oniton सोडल्याच्या नंतर कांद्याची पूर्ण परिस्थिती बदलली.
बदलली, पूर्ण बदलली.
ओके, मग आता काय तुम्हाला आता आपण या ठिकाणी पाहूया की कांद्याचे कसे साईजला वगैरे कसे तयार झालेत.
साईजला पण चांगले झालेत.
बरं, एक दोन कांदे उपटून दाखवाल तुम्ही साईजला कशा कशा प्रकारे झालेत साईज आणि कलर.
हो, दाखवतो ना, दाखवतो कांदे.
आपण या ठिकाणी पाहूया की या दादांच्या कांद्याचं साईज आणि कलर काय हे Oniton वापरल्याच्या नंतर कशा प्रकारे झाला आहे.
साहेब, अशा प्रकारे झालं आहे कांदा. साईज पण खूप चांगली झालेली आहे, कलर पण छान आहे कांद्याचा.
पांढरी मुळी कशी?
पांढरी मुळी पण चांगली आहे, जास्त मुळे आहेत. मुळे
आपण शेतकरी बांधवांना आपण पाहू शकता या ठिकाणी पहा कांद्याची पांढरी मुळी आणि कांद्याचा कलर आणि कांद्याची साईज पहा.
मुळे पण चांगली आहे.
आपण कुठेही जरी उपटलं पहा, आता या ठिकाणी आपण एका ठिकाणचं घेतले पहा, आपण जरा दुसऱ्या ठिकाणचं पाहूया. या बाजूने या बरं, या वाफ्यातलं
हो, चालेल. या वाफ्यातले काढू आपण. त्या या वाफ्यातले पण कांदे खूप छान आहेत.
पहा. या ठिकाणी आपण पाहतोय कांद्याचे साईज आणि कलर आणि पांढरी मुळी कशा प्रकारे डेव्हलप झालेली आहे,
हे बघ. हो, छानपैकी झालेली आहे.
छानपैकी झाली.
हो,
काय वाटतंय तुम्हाला या प्रोडक्टबद्दल, काय वाटलं तुम्हाला?
एकच नंबर प्रोडक्ट आहे सर. या प्रोडक्टचं म्हणावं एवढं खूप म्हणजे दुसरं प्रोडक्ट वापरण्यापेक्षा हेच प्रोडक्ट नेहमी वापरावा अशी माझी हे आहे.
ओके, या माध्यमातून शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे का हेच प्रोडक्ट तुम्ही वापरत जा हमेशा.
ऑलरेडी हेच प्रोडक्ट वापरत जा.
ओके.
यांनी चांगला रिझल्ट पण चांगला आहे. कांदे साईज पण, मालाची, प्रत्येक मालाची साईज पण चांगली होते. हेच प्रोडक्ट वापरत जा, हीच तुम्हाला विनंती आहे.
आणि मला असं विचारायचं, इथून पाठीमागं जो तुम्ही जे कांदा उत्पादन केलं, त्या कांद्याच्या उत्पादनामध्ये आणि या वर्षीच्या उत्पादनामध्ये काय फरक जाणवला?
भरपूर फरक आहे सर.
उत्पादन वाढलं?
वाढले, उत्पादन वाढले.
ओके, 100%?
100% वाढले.
ओके, तुम्ही या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात?
हो, नक्कीच समाधानी आहे.
ओके, आभारी आहे साहेब. आपण आपला अमूल्य वेळ आमच्या keryon परिवाराला दिला आणि आपण आपल्या त्या ठिकाणी प्लॉटचे रिझल्ट त्या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवले. खूप खूप आभार.
धन्यवाद सर.